मुंबईत बोगस रेशनकार्ड रॅकेट उघडकीस आलंय. मुंबई पोलिसांनी सापळा रचून केलेल्या कारवाईत सात जणांना अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी सुजल सत्यनारायण दयाल याच्याकडून तीनशे पंचेचाळीस बनावट रेशन कार्ड, महत्त्वाची कागदपत्रे आणि प्रिंटिंग मशीन जप्त करण्यात आली आहेत. या बनावट कागदपत्रांचा वापर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी केला जात असल्याचा प्राथमिक तपासात निष्कर्ष आहे. दिंडोशी विभागाच्या पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून आणखी धागेदोरे समोर येण्याची शक्यता आहे.
दिंडोशी पोलीस स्टेशनचे अधिकारी, ए टी सी टीम यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे. आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली की बोगस रेशन कार्ड बनवले जातात आणि त्याप्रमाणे आमच्या लोकांनी सापळा रचला आणि एक इसमाला पकडला, त्याच्याकडे बोगस रेशन कार्ड्स मिळून आले. तर त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या म्हणजे माननीय C P sir, joint C P sir, तसेच आमचे ॲडिशनल सी पी बिनासाहेब, डी सी पी चिमटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकूण सात लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये तीनशे पंचेचाळीसच्या आसपास बोगस रेशनिंग कार्ड, त्याचप्रमाणे इतर डॉक्युमेंट्स आम्हाला फोर्ज मिळालेले आहेत. सदर जे डॉक्युमेंट आहेत हे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, त्याचप्रमाणे महात्मा फुले जन आरोग्य योजनाचा लाभ घेण्यासाठी सादर केले जातात खोटे, असे आम्हाला प्राथमिक अंदाज आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे. त्यामध्ये एकूण सात आरोपी अटक केलेली आहे. मुख्य आरोपी हा ब जो बनवणार आहे सुजल सत्यनारायण द दयाल हा आहे. आमच्या आम्ही त्याच्याकडून बरेचसे डॉक्युमेंट्स जप्त केलेले आहेत. प्रिंटिंग मशीन त्याच्याकडून म्हणजे कम्प्युटर्स जमा केलेले आहेत आणि पुढे तपास चालू आहे.